नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. डिसेंबर महिन्याचा जो काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे, तो आजपासून म्हणजे तेरा जानेवारीपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हा हप्ता तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केलेली आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. आता भरपूर जण म्हणतायत की आम्हाला तीन हजार भेटणार आहेत का, दीड हजार भेटणार आहेत का, नक्की किती पैसे मिळणार आहेत? तर डिसेंबर फक्त महिन्याचा जो काही हप्ता आहे दीड हजार रुपये, हा तुम्हाला मिळणार आहेत. काही न्यूज चॅनेलसुद्धा खोट्या बातम्या देत आहेत. कुठल्याही फेक न्यूजवरती विश्वास ठेवू नका. डिसेंबर महिन्याचा फक्त जो काही पंधराशे रुपयांचा जो काही हप्ता, तोच लाडक्या बहिणींना वितरित करणार आहे. निवडणूक आयोगाचा जो काही आदेश आहे त्यानुसार फक्त दीड हजार रुपये मिळतील. तीन हजार, सहा हजार असे काहीही पैसे मिळणार नाहीत, असा स्पष्ट उल्लेख निवडणूक आयोगाने केलेला आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता आज, उद्या, परवा तीन दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. सर्व लाडक्या बहिणींना हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम ग्रुप, व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करून ठेवा. धन्यवाद.